नमस्कार, Jay Bharat News आपलं स्वागत आहे. तालुक्याचं ठिकाण असलेल्या जत शहराची ओळख आता रस्ता नसलेलं शहर अशी झाली आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी संपूर्ण शहराची अवस्था आहे. तीन महामार्ग या शहरातून जातात, परंतु एकाही महामार्गाचं अस्तित्व औषधाला सुद्धा उरलेलं नाही. शहराच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत सर्वत्र खड्डे दिसतात, कुठे रस्ता देत नाही दिसत नाही आणि लोकांना त्याचा प्रचंड त्रास होतो. आपण आज प्रकाश झोत टाकणार आहोत जत शहरातील टॉप टेन खराब खड्ड्याने युक्त असलेल्या रस्त्यावरती. Jay Bharat News. टॉप टेन खराब रस्त्यांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे वाचनालय चौक, थोरली वेस, चिनगी आशा मंदिर ते शिवाजी पुतळ्यापर्यंतचा रस्ता. दुसऱ्या क्रमांकावर आहे जत शहरातील टॉपचं नगर असलेलं विद्यानगर. विद्यानगर, महसूल कॉलनी, पत्रकार नगर, शिक्षक कॉलनी, विद्युत नगर या भागातील नागरिकांना रस्ता म्हणजे काय याची पुसटशी कल्पनाही नाही. खराब रस्त्यांच्या तिसऱ्या क्रमांकावर आहे स्टेट बँक मटन मार्केट ते दगडीपूल रस्ता. खरं तर हा राष्ट्रीय महामार्ग असून पहा या राष्ट्रीय महामार्गाची काय दुर्दशा झाली आहे ते. चौथ्या क्रमांकावर आहे महाराणा प्रताप चौक ते गांधी चौक हा रस्ता. जत शहरातील बाजारपेठेचा हा मुख्य रस्ता, परंतु खड्ड्यांच्यामुळे याची अत्यंत दुर्दशा झाली असून कुठेही डांबराचा या रस्त्यावर लवलेशही दिसत नाही. संपूर्ण रस्ता उद्ध्वस्त झाला आहे.
हा आहे शिंदे पेट्रोल पंपासमोरील रस्ता. या ठिकाणाहून विजापूर या ऐतिहासिक नगरीकडे हा रस्ता जातो. राष्ट्रीय महामार्ग असलेल्या या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. मार्केट यार्ड हे जत शहरातील नव्हे तर तालुक्यातील एक मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी नेहमी वर्दळ, गर्दी आणि वाहनाची ये जा असते. मात्र समोरच्या बाजूचा जो प्रमुख रस्ता आहे या रस्त्यावरती डांबर औषधाला सुद्धा शिल्लक नाही आहे. सर्वत्र खड्डे पडले असून या खड्ड्यातून वाहनांना प्रवास करावा लागत आहे. सातव्या क्रमांकावर आहे महाराणा प्रताप चौक. महाराणा प्रताप चौक हा शहरातील एक प्रमुख चौक आहे. नेहमी गर्दीने गजबजलेले हे ठिकाण आहे. बाजारपेठेशी, बस स्टँडशी जोडलेले हे ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणी नेहमी गर्दी असते. मात्र या ठिकाणचा रस्ता अत्यंत खराब झाला असून या ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडलेत की खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी अवस्था निर्माण झाली आहे.
रस्ता आपली इकडची अवस्था काय आहे?
आठव्या क्रमांकावर आहे आळणी कॉर्नर. आळणी कॉर्नर हे असं ठिकाण आहे की जत सांगली, जत विजापूर, जत सातारा आणि जत सा मंगळवेढा अशा या सर्व रस्त्यांना जोडणारे एक महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणाहून अथणी हे कर्नाटकाकडे वाहतूक जाते, परंतु अत्यंत वाईट अवस्था या ठिकाणची झाली आहे. त्यामुळे वाह वाहनांना नेहमीच अडथळा निर्माण होत असतो. विजापूर गुहागर रस्त्यावरील सोलंकर चौक हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे.
पुणे, मुंबई, सातारा, अकलूज, सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा आणि कर्नाटकातील अथणी या ठिकाणी या ठिकाणाहून वाहतूक जाते. नेहमी गर्दीचं असणारं या ठिकाण, मात्र या चौकामध्ये फार मोठे खड्डे पडलेले आहेत. कुठेही रस्ता नावाची चीज शिल्लक राहिलेली नाही. वाहनांना त्यांचा प्रचंड त्रास होतो, धुरळ्याचा त्रास होतो, प्रचंड धूळ उडत असते आणि नागरिक आणि वाहतूकदार हैराण झालेले आहेत.
डोंबिवलीला असाच चौक आहे आमचं, तोडून ठेवले टपरी, चप्पल चप्पलवाला आहे. इकडे येऊन काम करत बसले.
जत शहरातील खराब रस्त्यांच्या सर्वात टॉपला म्हणजे टॉप टेनला आहे डॉक्टर आळी हॉस्पिटल ते संभाजीराजे चौक हा रस्ता. रस्ता केल्यानंतर पहिल्याच दिवशी खड्डे पडण्याचा इतिहास ठेकेदाराने या रस्त्यावर घडविला आहे. राजकीय पक्षांच्या आडून ठेकेदारी करणाऱ्या एका टेंडर नेत्याने आपल्या भावाच्या नावावर या रस्त्याच्या कामाचा ठेका घेतला होता. आमदारकीचे स्वप्ने पाहणाऱ्या या नेत्याने जतकरांना या रस्त्याच्या माध्यमातून तब्बल साठ लाख रुपयांना चुना लावल्याची टीका होत आहे. जत शहरातील रस्त्यांचं हे विदारक चित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की या शहरात खरंच रस्ता आहे का? धूळ, धुरळा, खड्डे आणि खराब रस्ते यांच्यामुळे जतकर हैराण झाले असून जत तालुक्याला कोणी वाली आहे का, असा प्रश्न विचारला जात आहे.